हा बघा शूट बघा कसं करतो.
हा विकमा काय या माणसाच्या नादी लागू नका.
मी पण मावरा नाही गेलो मी.
काय नाही गेलं
आम्ही आंबा आणला भाऊ,
मावरा
मावरा
टाकतायस मावऱ्यात.
उद्याची सोय करा गेलो बांद्रा.
पूजेला काय मावरा लावतोस काय?
उद्याची सोय बांद्रा.
या माणसाला सांगितलं आम्ही आमच्या कैऱ्या नाही तर काय सांगतो हरणायला पाच.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य कानसे, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज तेवीस तारीख, आज आहे आमच्या वाडीची पूजा आणि उद्या असणार आहे होम, म्हणजे आमचं होमाच्या आदल्या दिवशीच पूजा दरवेळेस ठेवली जाते. सो शिमगा कधी संपायला लगेच आला ना समजलं पण नाही. आता परवा धुलवट झाली की शिमगा आमच्या इकडचा संपला, मग नंतरला बा बाकीच्या ठिकाणचा म्हणजेच बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी शिमगा झाल्याच्यानंतर म्हणजे धुलवट झाल्याच्या नंतरला पा पालख्या वगैरे बाहेर पडतात. तसं आमच्या इथं धुलवटीला शिमगा संपून जातो. तर डान्स वगैरे असायचे दरवेळेस, पण यावेळेस जरा नाही ठेवलेले आहेत. परत खेळांचं भजन वगैरे पण असणार आहे. तर आता आपण चाललेलो आहे खालती, सकाळच्या वाजले साडेनऊ आणि आम्ही खालती चाललो आहे. बाकी नाश्ता वगैरे करू, मग त्यानंतरला तुम्हाला सगळं दाखवतो. आता पूजेला सुरुवात मॅक्झिमम सुरुवात झालेली असेल, तो खालती जाऊया आणि पूजेचा माहोल बघूया. चला. सो या साईडला आहे वाडीचं सभागृह आणि खालती आता पूजा चालू आहे. सो खालती जाऊया आणि पूजेची तयारी वगैरे सगळी दाखवतो तुम्हाला. या साईडला असं डबल माळायचं आमचं, वरती सगळी भांडी वगैरे असतात, डान्स वगैरे जर प्रॅक्टिस वगैरे असेल ना तर वरती करतो आणि खालच्या साईडला सगळे साहित्य वगैरे असतात, ढोल वगैरे, आणि तिकडे आतमध्ये चाललेली आहे पूजा. सो इकडे आपला शीत आहे, इकडे सगळी वाडीची मंडळी बसले.
अग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं सर्वकामदां भक्तानां वरदां नित्यं दिव्यां देवी नमाम्यहं. वास्तुपते नमस्तुभ्यं भूषय्याभिरत प्रभो मद्गृहं धनधान्यादि समृद्धं कुरु सर्वदा. होलिका देवताभ्यो नमः. समस्तोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. नमस्करोमि.
आता कैऱ्या आणायला गेलेलो, आमच्या काकीने सांगितलं की चटणीचा बेत बनवायचा आहे, सो त्यासाठी कैऱ्या वगैरे घेऊन आलेलो. बघा इकडं किती आणलं बघा, बऱ्यापैकी जास्तच भेटलेत. आता सो चटणी वगैरे असेल आणि आता साडे दहा वाजलेत, आता पूजेला वगैरे तर सुरुवात झाली. हा बघा शूट बघा कसं करतो.
हा विकमा काय या माणसाच्या नादी लागू नका.
मी पण मावरा नाही गेलो मी.
काय नाही गेलं
आम्ही आंबा आणला भाऊ,
मावरा
मावरा
टाकतायस मावऱ्यात.
उद्याची सोय करा गेलो बांद्रा.
पूजेला काय मावरा लावतोस काय?
उद्याची सोय बांद्रा.
या माणसाला सांगितलं आम्ही आमच्या कैऱ्या नाही तर काय सांगतो हरणायला पाच मिनिटात हरण्यात आलाय.
मग अरे आई शपथ नवानगरात गेलो.
अरे अरे कशाने गेला?
अरे हो
विमानाने गेले असं काय?
हा नाही दाखव काय बघ केवढे बघ या बोनशी एवढे आणले.
अरे
हे बघ बोनशी एवढे आहेत पण तू नेशील इथनं
कोणाच्या कालमाच्या ढापलेस का व्हिडिओ अख्खा गाव बघ,
कोणाच्या कामाच्या नाही. मीटिंगला येशील तेव्हा समजेल, मीटिंगला येशील तेव्हा समजेल.
व्हिडिओ अख्खा गाव बघतो बोल, अख्खा गाव बघतो व्हिडिओ कोणाच्या कालमाचा ढापले.
ह्या बघ तो तो तू तिच्या बाबतीत.
समर्पयामि. लक्ष्मी सहित सत्यनारायण देवताभ्यो नमः. षष्ठेन गन्धोदकस्नानं समर्पयामि. गन्धोदकस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. सकलपूजार्थे तुषिरपान.
तर मित्रांनो आता दुपारच्या वाजले सव्वा अकरा आणि आताच पूजा वगैरे आटपली आणि आता थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होईल. आरती झाल्याच्या नंतरला मग देवाला नैवेद्य वगैरे दाखवला जाईल आणि नैवेद्य दाखवल्याच्या नंतरला जेवणाची वगैरे सुरुवात केली जाईल.
एक कधी वाढणार, तिकडे लोक जेवायला लागले.
या मंडळीनं जेवायला मस्तपैकी या साईडला भाजी आहे, पापड, पुरणपोळी, लोणचं आहे, भात आहे, इकडे अजून डाळ आहे. <laughs>
हाय बा, चटणी पण आहे.
सो मस्त असं जेवण आहे.
हा, आपल्या नाही कमी नाही.
सो पहिला आधी जेवूया आणि नंतरला भेटूया. तर मित्रांनो संध्याकाळचे पावणे चार झालेले आहेत आणि आता पाठी बघताय. सो आता पाठी जरा खेळतोय आम्ही. आता इकडे तिकडे पूजा चालली, वाडीचं सभागृह तिकडे आहे आणि आता आतमध्ये चाललेली आहे हळदी कुंकवाची सगळी तयारी. सो जरा इकडे आम्ही खेळतोय आणि नंतरला मग संध्याकाळी काय खेळ येतील. इकडेच बघा सगळे निखिलला वगैरे सगळी पोरं आहेत वाडीतली आणि खेळतोय. तर संध्याकाळी खूप मजा असणार आहे. संध्याकाळी खेळांचं भजन वगैरे असेल तर ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता खेळताना काय जी मजा होणार आहे ना ती तुम्हाला दाखवतो. चला इकडे या साईडला आमच्या स्टंप बघा, गावठी स्टंप. हे सगळे बांबू बिंबूचे आहेत, फाट्या बिट्यातनं आणलेले आहेत. हा बॅट बीट आहे आणि सगळे असा ओपन ग्राउंड भेटला आहे. सो तिकडे त्या साईडला रिसॉर्ट आहे.
सो मजा येणार आहे. आता आम्ही टीम पाडतो आणि आला आला गाडा म्हणजेच काय, गाडा म्हणजेच काय, तर ह्याचं एक नाव असणार, माझं एक नाव असणार. नंतर आला आला गाडा नाव फोडा, मग नंतरला आम्ही नावं सांगणार आणि त्यानंतरला बघू मग आता नाव काय नाव ठेवायचं, काय ठेवूया.
काय देऊया
तर आता नाव पाडतो, नाव काय माहिती आहे कोणाला सांगू नका. ढोल मी टिमकी आहे.
मी ढोल
तर आता जाऊया इकडे, चला चला बघूया कापतोय तो. हे आला आला गाडा, ढोल की टिमकी?
ढोल ढोल.
हा ढोलला तिकडे.
आणि तुमचा काय आहे? तुमचा काय आहे? अरे शप्पथ, यांचं चालू इकडे
लहान आहेत रे, लहान आहेत.
यश आता बियर.
हो
बहुत कॅप्टन.
ए कॅप्टन, कॅप्टन्सी.
हा बघ, हा काटा, हा छापा.
कोण मागणार आधी विचार.
कोण मागणार आहे?
छापा
हा
अरे हा
छापा
छापा आलेला आहे.
परत परत
उभा पडलेला आहे. उभा पडला.
छापा
यश मागणार आहेत ना? पुढल्या वर्षी सांगा.
छापा.
छापाला.
बॅटिंग.
हा ओके चला.
रत्नेश.
गेला आउट.
ना चल आउट नाही. अरे टायगर अभी जिंदा आहे, थांब जरा पॅन्ट वर करू दे.
अरुण जरा चौकात बॉल टाक. गेला सिक्स.
ए
हा तो तुझं नाव आदित्य. कोकणी आदित्य उठलाय खेळायला.
ए विंटू बॅट नाही आहे.
कोकणी आदित्य आणि त्याचा सक्का बॉल टाकतो वर. गेला सिक्स. आला सिक्स. चौका. नाही नाही नाही, धाव. धाव. अरे नाही नाही बोलला. नाही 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 नाही.
अरे लोन धावला नाही, मी आलो तिथनं.
हे रन
तुला काढायचं सगळा.
चार रन ना, पाच पाच रन पाच रन पाच रन झाले. एक ओव्हरला पाच रन.
एक ओव्हर पाच रन झालेले आहेत आणि आलेला आहे रत्नेश. रत्नेश चिकन टाकतो उलटी सुलटी बॉलिंग. चला येऊ दे. आला
एक टप्पा आउट नाही ना?
नाही रे.
यस तर ठीक आहे.
धाव. एक रन आहे, एक रन आहे. डिक्लेअर गेलाय, डिक्लेअर गेलाय. जा खाली जा, खाली जा.
बॉल एक रन अशी परिस्थिती. ह्या साईडला तिकडे रत्नेश दादा उतरला, इकडं संदेश बॉल टाकतो आणि ओ कॅच नाही गेला, सिक्स गेला, शे सिक्स गेलाय. आणि अशा प्रकारे अपोजिट टीम ही जिंकलेली आहे.
मला मला रक्त आला म्हणून मी हरलोय.
हा पहिली मॅच आम्ही हारला, आता दुसरी मॅच आहे. दुसरी मॅच इकडं निखिलला उतरलाय, संकेत आहे तिकडं. अरे वाचला वाचला जो.
बार बार अकरा नाही त्याला लागला इथं मातीला लागला. बार बार.
तर आता खेळून वगैरे झालेलं आहे, आता वरती चालली बा. अवतार बघा काय झालाय तो. खेळायला खूप मजा आली, एक व्यायाम झाला. कधी जास्त खेळत नाही ना मुंबईला वगैरे, कधी खेळलो तर नाही, तर त्याच्यावरून जास्त नाही कधी. स्वतः चेंज वगैरे घरी जाऊन फ्रेश वगैरे व्हायचं आहे आणि त्यानंतरला मग खालती परत यायचं आहे. आज खेळांचा भजन वगैरे पण असतं, सो रात्रीचं जेवण वगैरे पण खालतीच असणार आहे. तर सो चला, जास्त दमलो आहे, चढ चढतो ना त्याच्यामुळे. तर आता थोड्या वेळाने फ्रेश वगैरे होऊया आणि नंतरला भेटूया. तर मित्रांनो आपल्या गावचे खेळ आता आलेले आहेत. आता थोड्या वेळातच भजन होईल आणि भजन खूप भारी असतं, सो तुम्ही पण ऐका. आता आतमध्ये पूजेच्या पाया वगैरे पडतील आणि त्यानंतर बाहेर भजनाला सुरुवात होईल.
नमो देवराया नमो ज्ञानमूर्ते नमो दीननाथा नमो दीनबंधो नमो विश्वकर्ता नमो विश्वपाळा नमो माय बापा कृपाळा कृपाळा नमो माय बापा कृपाळा कृपाळा सत्य संकल्प दादा श्री सत्यनारायण हरी हर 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 हर. श्री झोलाई महालाई पद्मावती सतकरी गोंदरकरी महादेव तुझा. जय जय शिव हरि ओम हरि ओम जय जय शिव हरि ओम हरि ओम.
तर मित्रांनो आता खेळ्यांचं भजन झालेलं आहे, आता ते पुढे चाललेत. सो आजच्या दिवसात त्यांना बरेच पूजा वगैरे असणार, सो त्याच्यामुळे ते पटापट पटापट आवरत आहेत. तर उद्या आहे होळी, मोठी होळी म्हणजेच मोठा होम. तर सो चला आता पानं वगैरे लागतील, जेवण वगैरे असेल, द्या द्या. तर मित्रांनो सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि सकाळ सकाळ गेलेलो बियांना, इकडे बियांना गेलो बघा, सकाळ सकाळ बियांना गेलेलो. आणि सो काल रात्री खूप लेट झालं यायलासुद्धा, कारण सा अकरा साडे अकरा सुमारात कापड वगैरे सोडून झाला, म्हणजे मंडप सोडून झाला. आणि त्यानंतरला आम्ही आदर्शवाडीत गेलेलो डान्स वगैरे बघायला, तिकडे निखिलदाचा छोटासा सत्कार वगैरे झाला. सो तिकडनं मग डायरेक्ट घरी आलो. रात्री येता येता दीड वाजला. सो त्याच्यामुळे रात्री काही एंडिंग करता आली नाही. आणि आज आहे होळी, सो होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपला होळीचासुद्धा ब्लॉग येणार आहे, तर होळीचासुद्धा ब्लॉग नक्की पहा. परत नंतरला धुलवटीचा असेल, देवळात धुलवट कशी साजरी होते म्हणजे आमच्या झुलाई देवीच्या मंदिरात, तर ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमार्फत पोहोचतच राहील. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ते टाटा बाय बाय, परत भेटूया कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.